मी भूषण गमरे, मी भारतीय यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज खांडोत्री गावामध्ये विशेषतः करून आलेलो आहोत. चिपळूण तालुक्यातील खांडोत्री गावचे सुपुत्र, सुप्रसिद्ध कवी, जलसागर धम्म अभ्यासक सन्माननीय संजयजी पवार साहेब यांचं खरंच कौतुक केले पाहिजे. तशी आमची ओळख जास्त नाही आहे, पण आपण ह्या लेखकाला कोकणभूमीमध्ये त्यांच्या कवीने आणि लेख लेखणीतून सर्वांना आपण ओळखीचे आहोत. आजचा हा जो पुस्तक प्रकाशनचा सोहळा जाहीररित्या संपन्न झाला आणि आपण त्यांचे मनोगत या मुलाखतीतून जाणून घेणार आहोत.
अमरवाणी बुद्धाच्या पुस्तक प्रकाशनाच्या निमित्ताने आज खांडोत्री गावामध्ये खूप दिग्गज सम कवी, लेखक आणि समाजसेवक आले होते. हे पुस्तक प्रकाशन सोहळ्याचे लेखक आपल्यासोबत संजय पवार साहेब आज आपलं ह्या पुस्तकाचं मनोगत आणि त्यांच्या मुलाखतीसाठी आपण आवर्जून आला आहात, त्याबद्दल मी तुमचे अभिनंदन करतो. आणि तुमचं पुक पुस्तक प्रकाशन झालं यासुद्धा मी तुमच्याशी परत एकदा तुमचं अभिनंदन करतो. सर, मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहात. या पुस्तकाच्या निमित्ताने हे पुस्तक तुम्ही जे लिहिलात अमरवाणी बुद्धाची, ठीक आहे, याची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली सर?
याची प्रेरणा म्हणाल तर मी तुम्हाला मी जवळजवळ सहा महिने सकाळी सहा वाजता या बुद्धकथा टाकत आलो आहेत आणि त्या संपूर्ण महाराष्ट्रात पोचल्या. महाराष्ट्रातून मला जिकडून तिकडं म्हणजे रिस्पॉन्स भेटला की सर दर दिवशी तुम्ही लिहा, आम्ही आमच्या मुलांना वाचून दाखवतो किंवा आम्ही बुद्धविहारामध्ये दर रात्री वाचून दाखवतो. आणि त्या त्याच्यातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाल्यानंतर काही लोकांनी मला अशी विनंती केली की या बुद्धकथेचं एक पुस्तक आपण छापावं आणि त्या त्यांच्या विनंतीवरून मी बुद्धकथा छापण्याचा विचार केला. त्याच्यातून लोकांच्या विचारातून प्रेरणा मिळाली.
म्हणजे आजचा जो समाज, हे जे तुम्ही मॅसेज किंवा हा संदेश तुम्ही समाजाला देत आहात, हा मॅसेज हा विहारासाठी या लहान मुलांसाठी ह्या पुस्तकाचं तुम्ही म्हणजे असं संच संचलित केलेलं आहात का? त्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता का तुम्ही?
हो, लहान मुलांवर जर आपण संस्कार केले ना तरच आपण चांगले म्हणजे जीवन त्यांचं घडवू शकतो, संस्कारमय जीवन घडवू शकतो. कारण बुद्ध म्हणजेच एक मानसशास्त्रज्ञ होते. जगातील पहिले मानसशास्त्रज्ञ हे बुद्ध होते असं मानलं जातं. बुद्धाने जे सांगितलं माणसाला प्रत्येक गोष्टीचं कारण हे मन आहे आणि ज्यावेळी मनावर आपण चांगले संस्कार करतो ना त्यावेळेस तो माणूस घडतो. त्याप्रमाणे हे मनावर जर आपण लहान मुलांच्या मनावर बालपणी जर आपण चांगले संस्कार केले तर त्यातून उद्याचा चांगला माणूस घडू शकतो किंवा चांगला बौद्ध होऊ शकतो. म्हणून मुलांवर संस्कार करणे हे आपल्या समाजाचे किंवा म मोठ्या लोकांचे काम आहे असे माझे एक प्रामाणिक मत आहे.
मला पण असंच वाटतं सर, कारण आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईवडील हा मुलांच्या मोबाईल हातात देऊन त्याला शांत करण्याचा प्रयत्न करतो.
आणि त्या मोबाईलच्या माध्यमातून तो असं विश्व निर्माण करतो की मला ह्या सर्व समाजाबद्दल आणि ह्या विशिष्ट विषयाबद्दल सर्व काही माहिती आहे. आणि जे आपल्याला संस्कार घडवायचे असेल, हे व्हॉट्सअप जग नसून किंवा हा मोबाईल नसून हे पुस्तक तुमचं प्रकाशन केलेलं हे जरी तुम्ही वाचलात तरी त्यांचं जीवनाचं सार्थक होईल, असंच तुम्हाला म्हणायचं आहे ना सर?
हो, नक्कीच.
हो. मग मला आवर्जून आमच्या मी भारतीय यूट्यूब चॅनलच्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की हे पुस्तक वाचताना तुमच्या लहान मुलांना मोबाईल न देता सकाळी त्याला चांगले संस्कार घडवायचे असतील तर संजय पवार साहेबांनी हे पुस्तक जे लिहिलेलं आहे ते नक्की वाचून दाखवा. ह्याच्यात थोडक्यात गोष्टी आहेत, त्या गोष्टी तुम्ही तुम्ही तुमच्या मुलांना जर वेळोवेळी आणि रोज, असं नाही की अल्टरनेट डे तुम्ही सांगायला पाहिजे, रोज संस्कार घडवले तर तुमच्या मुलांनी येणारी पिढी ही ही नक्कीच वैज्ञानिकदृष्ट्या चांगली घडू शकते. बरोबर ना सर?
हो हो, अगदी बरोबर.
सर, आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. आपलं हे अमरवाणी बुद्धांची हे पुस्तक लिहिण्याचं महत्त्वाचं उद्दिष्ट काय आहे सर तुमचं?
प्रत्येक घराघरात तथागत बुद्धांचे विचार पेरले जाऊन ते लहान मुलावर संस्कार होऊन एक त्यांचं जीवन सुखमय व्हावं, हाच एक एकमेव उद्दिष्ट आहे.
सर, आपण तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. अमरवाणी बुद्धाची पुस्तक हे प्रकाशन करताना तुम्हाला कोणत्या अडचणी आल्या आणि त्या अडचणी क तुम्ही कशा दूर केल्या किंवा प्रकाशन करताना तुम्ही कशा त्याला सामोरे गेलात?
तुम्ही अगदी छान प्रश्न विचारला आहात. मी ज्या ज्यावेळी महाराष्ट्रातून मला लोक बोलवू लागले की तुम्ही या बुद्ध अमरवाणी किंवा बुद्धांची कथा छापा, एका पुस्तकाद्वारे आम्हाला त्या वाचायला मिळतील, त्याच्यावेळी माझ्या पुढे हा प्रश्न होता की मी असा शरीराने थोडासा अपंग असल्यामुळे, काही कमवत नसल्यामुळे पुस्तक कसा छापावा हा प्रश्न असताना देखील लोकांच्या बोलण्यामुळे किंवा लोकांच्या सहकार्यामुळे मी असा निर्णय घेतला की आपण पुस्तक छापावं आणि ते पण लोकांच्या सहकार्यातूनच छापावं. त्यामागे अनेक अडचणी आल्या, नाही असं नाही, अनेक अडचणी सांगता येतील, त्यांचे संदर्भ देखील सांगता येतील, परंतु बुद्धविचार हे लोकांपर्यंत मांडताना त्या अडचणींना कसं दूर व्हावं हे देखील बुद्धाने सांगितलेलं आहे. आणि त्या गोष्टीतून मी देखील बुद्धांच्या कथेतूनच मी शिकलो असं मी तुम्हाला एक म्हणतो.
थोडक्यात म्हणायचं झालं तर सर, तुम्ही एक बुद्धांच्या विचारावर एक मानसशास्त्राप्रमाणेच विचार करून हे पुस्तक लिहावं असंच म्हणावं लागेल सर.
हो
सर, आपण चौथ्या प्रश्नाकडे जाऊया.
हो.
आपलं हे अमरवाणी बुद्धाचं पुस्तक प्रकाशन झाल्यावर तुमचं खरं मत, तुमचं मनोगत काय असेल सर त्याबद्दल?
माझं मनोगत जे आहे हे आहे की मी अनेक लोकांनी मला विनंती केली होती की हे पुस्तक छापा, ते आज छापून पूर्ण झाले, त्याबद्दल माझं मन अगदी शांत आहे.
हां
मी अनेक लोकांच्या इच्छा पूर्ण करू शकलो, त्यात माझं मन मन अतिशय शांत होऊन बुद्धाचे विचार यापुढेही प्रेरणाचा प्रयत्न करणार आहे आणि सतत अगदी जीवनाच्या अंतिम क्षणापर्यंत करणार आहे, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो.
सर, एक आपण लास्टचा प्रश्न, एक पाचवा प्रश्न घेऊया. हे अमरवाणी बुद्धाचं पुस्तक तुम्ही लिहिलात, ह्यासाठी तुम्ही विशेष आभार कोणाला मानू इच्छिता?
मी जास्तीत जास्त आभार मानेन ते ॲडव्होकेट प्रभाकर जाधव साहेबांचे, की ज्यांनी मला दर दिवशी फोन करून ते विचारत होते, पवार आज काय लिहिलं, मग उद्या काय लिहिणार आहात. त्यांच्या प्रोत्साहनामुळंच मी हे करू शकलो, हे मी जाहीररित्या आज म्हणजे डिक्लेअर करतो.
अरे सर, सर तुमचं हे अमरवाणी बुद्धाचं पुस्तक प्रकाशन झालं याबद्दल अभिनंदनच आहे तुमचं. पण ह्या पुढची तुम्ही आज हे पुस्तक लिहिलात आणि हे पुढची पण जी दुसरी आवृत्ती येईल त्यासाठी पण तुम्ही असेच चांगले त्यापेक्षा दुपटीने कार्यरत राहाल ही मी भारतीय चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मी अपेक्षा करतो. आणि असंच आम्हाला दुसऱ्यांदा तुमच्या मुलाखतीसाठी बोलवाल ही मी तुम्हाला आशा बाळगतो.
नक्कीच मी तुम्हाला दुसऱ्या वेळी पण मुलाखतीसाठी बोलवेन असे एक शब्द देतो.
आणि सर, तुमचं मला एक विशेष आभार मानायचे सर तुमचे. बघा, आमचे दोन हात दोन पाय आम्ही बरोबर चालू शकतो, पण तुम्हाला बघितल्यावर ना व्यंगत्वाचा अभाव असून सुद्धा तुम्ही हे तुमचं मन आणि तुमचं मनातील भावना ह्या पुस्तकामध्ये जोपासल्या आणि तुमचं मन खचून नाही दिलं सर.
त्यासाठी तुम्ही आमच्यासाठी खूप प्रेरणास्थान आहात सर त्या गोष्टीला. तर तुम्ही, मी असं प्रेक्षकांना पण विचारतो की असे कोणी लेखक असेल, कवी असेल किंवा सर्वसामान्य माणसं असतील, त्यांनी आपल्या व्यंगाकडे किंवा आपल्या विचारांकडे थोडाही सुद्धा दुःख न बाळगता आपल्याला आत्तदीप भव कसं व्हायचं असेल ह्याची प्रेरणास्थान घेऊन तुमच्यासमोर संजय पवार साहेब आहेत, हे तुम्ही नक्की बघा. आणि हे दोन शब्द बोलून मी तुमची मुलाखत संपवतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
माझ्याकडून साहेब हे तुम्हाला मी भारतीय या यूट्यूब चॅनेलला ही छोटीशी भेट आणि आपल्या मी भारतीय या यूट्यूब चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना देखील एक नम्र विनंती आहे की आपण देखील सर्वांनी या हे पुस्तक विकत घेऊन त्याचं वाचन करून बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यास मला मदत करावी. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद सर.